हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं आजच्या एका छोट्याशा नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. आणि आज व्हिडिओ मी एकदम संध्याकाळी सुरुवात केलेली आहे, कारण दिवसभर कामात होते, बिझी होते, त्यामुळं व्हिडिओ का शूट करता नाही आला मला. म्हटलं चला संध्याकाळी शेतामध्ये फेरफटका मारायला जात होते, तर म्हटलं तुमच्याशी पण शेअर करावं. तर आमचं घर आहे शेतामध्ये, त्यामुळं संध्याकाळी साडेपाच वाजले तर तर थंडी एवढी सुटली काय विचारू नका. त्यामुळे मी टोपी वगैरे घालूनच आलेली आहे बाहेर. आणि भ्रूणाला घेऊन गेले होते शेतामध्ये आणि शेतामध्ये काम पण चालू आहे. शेताच्या बाजूला जो वडा आहे त्यात तर म्हणजे माती वगैरे बाहेर काढायचं, शेत व्यवस्थित करायचं चालू आहे, कारण थोडंसं चढ उतार होता शेतामध्ये खालच्या वावरात, तर ते करत होते. आणि नाला पण म्हणजे वडा पण स्वच्छ करून घेत होते, कारण पावसाळ्यामध्ये भरपूर पाऊस पडतो. वड्या म्हणजे डोंगर आहेत बाजूला, त्या डोंगरात सगळं पाणी त्याच वड्याला येतं आणि मग शेतामध्ये घुसतं. त्यामुळं खोल वडा करून घेतलेला आहे, जेणेकरून पावसाळ्यात शेतीचं नुकसान होणार नाही यासाठी. इथं भ्रूणूची मस्ती चालू होती, माझ्याबरोबर आला होता, पण आहोंना बघितल्यावरती तिकडे पळाला. तो जास्त त्यांच्यावरती जीव लावतो. मी माझ्या मोबाईलची क्वालिटी चेक करत होते, खरंच क्वालिटी ह्या मोबाईलची खरंच छान आहे. नवीन मोबाईल मोबाईल घेतल्यासारखा सार्थक आहे, पण व्हिडिओ बनवायला जसं मोबाईल घेतलं तसं व्हिडिओ बनवणंच कमी झालं आहे, कारण एवढा कंटाळा यायला लागला आहे काय विचारायला नको. पण म्हटलं त्यातूनच जेवढं होईल तेवढं व्हिडिओ बनवत राहायला पाहिजे. अंधार पडायला चालू झाला, मग हे बोलले की तू जा, अजून काम आहे शेतामध्ये, आम्ही थांबणार आहे. मग लगेच चहाची कप वगैरे घेतले आणि घरी आले. घरी आले आल्या मण्याला हाक मारली तर ती मस्त बेडवरती झोपली होती, ब्लँकेटवरती, कारण तिलाही थंडी भरपूर लागते आणि रात्रभर ती आमच्यासोबतच असते. माझं बाळ हे लय छान आहे. हे बघ हे बघ. तर आल्यानंतर थोडेसे मण्यासोबत खेळले आणि या मांजराच्या पिल्लासोबत खेळल्यावर लई भारी वाटते, म्हणजे मन प्रसन्न होते, शांत होतं आहे असं एकदम. आणि ते एवढं भारी आहे ना, आम्ही कोणी घरात नसलो की ते शांत बेडवरती बसून राहतं आणि जसं कोणाच्याही येण्याचा किंवा बोलण्याचा आवाज आला की बरोबर उठून पळत येतं. त्यालाही आम्ही म्हणजे आम्हाला पण ते मिस करत असेल, घरात कोण नसतं त्यावेळी. आणि आता आम्ही तिघंही घरात नव्हतो, तर ते एवढं केविलवाणं बसलं होतं की बिचाऱ्याकडे बघून मला खरंच खूप पाप वाटलं. पण अजून लहान आहे त्यामुळे आम्ही त्याला बाहेर काढत नाही. तसं ते फक्त थोडंसं बाहेर जातं दरवाजाच्या, पण अजून भीती आहे, कारण शेतामध्ये बोकं वगैरे फिरत असतात आणि मग छोट्या पिल्लाला ते उचलून लगेच घेऊन जाऊ शकतात. त्यामुळं आम्ही त्याला शक्यतो दरवाजाच्या बाहेर कमीच यायला देतो आणि कुठे चाललो की मग दरवाजा बंद करून घेतो.
आता मी इथं थोडंसं कापूरदानीमध्ये कापूर टाकलेलं आहे, कारण थोडं वातावरण प्रसन्न होऊ दे म्हणून. आणि मग छान आता जॅकेट वगैरे घालणार, कारण थंडी भरपूर वाजायला लागली आणि थंडीने माझे कान खूप दुखतात, त्यामुळं टोपी मी घालायची विसरत नाही. आणि रात्री झोपतानासुद्धा मी कधीच कानाला बांधत नव्हते, पण आता मी कानालासुद्धा बांधते, कारण थंडीने माझे कान प्रचंड दुखायला लागलेत. त्यामुळं मग कॉटनची ओढणी कानाला बांधून झोपते. सकाळी उठल्यानंतरसुद्धा तीच असते टोपीपेक्षा जास्त, कारण तेच मला बरं वाटतं. अहो माझ्याकडे बघून हसतात, काय जादूसारखं ते टोप टोपी घालायला सोडून कानाला बांधून बसली आहेस म्हणून. पण कॉटनची ओढणी जरा कानाला बांधली की कान गरम पडतात आणि दुखायचे कमी येतात, कारण एवढ्या थंडीची मला सवय नाही आहे. गावाकडं आमच्या गावाकडं पण थंडी पडायची, पण इकडची थंडी वेगळीच आहे. इकडची थंडी म्हणजे अक्षरशः पाण्यात बसल्यासारखी थंडी आहे, एवढी थंडी आहे, सहन होत नाही अजिबात मला. त्यानंतर इथं थोडं किचन स्वच्छ करून घेतलं आणि देवपूजा करून घेते आहे, कारण संध्याकाळची देवपूजा मोस्टली आता मीच करते. आणि स्वामींचं जे जप जप असू देत किंवा माळ जप असू देत किंवा तारक मंत्र, हे मी संध्याकाळी करते, कारण सकाळी माझी खूप घाई होते. काम जरी जास्त नसतं तर माझी खूप घाई होते, त्यामुळं मी संध्याकाळी करते. कारण सकाळी आहोंची पण एक तासभर पूजा चाललेली असते आणि त्यांची पूजा होईपर्यंत मग मला कंटाळा येतो. त्यामुळं मी संध्याकाळची माझी जे काही स्वामींचे स्तो स्तोत्र वगैरे असतात ते मी संध्याकाळी करते पूजा वगैरे माझी. तर मी पहिल्यांदा जी कोमेजलेली देवाऱ्यावरची फुलं होती ती बाहेर काढली. त्यानंतर मग दोन फुललेली छान फुलं तुम्ही येलो कलरची बघताय, ती खूप छान वाटतात, ती तशीच ठेवली. आणि कोमेजलेली जी फुलं होती ती तेवढी काढून घेतली. हळद कुंकू वाहिलं, मी हळद कुंकू लावून घेतलं. आणि इथं आता मी स्वामींचे तारक मंत्र अकरा वेळा म्हणते आणि स्वामींचं नामस्मरण एकशे आठ वेळा करते. त्यानंतर जर मला शक्य असेल तर मी चौदावा अध्याय वाचते. गुरुचरित्रामधला चौदावा अध्याय वाचते मी, कारण तेवढंच माझ्याकडे आता इथं हे पुस्तक आहे. आणि स्वामी स्तवन आहे ते त्याच्या आधी वाचून घेते. त्यानंतर अकरा वेळा तारक मंत्र आणि नामस्मरण एकशे आठ वेळा करते. आणि शक्यतो मी संध्याकाळच्या वेळी करते नामस्मरण, तर दुपार सकाळपासून चालूच असतं माझ्या तोंडामध्ये, प्रत्येक वेळी मी स्वामींचंच नाव घेत असते. पण जे काही पूजा वगैरे करायची मी शक्यतो संध्याकाळी करते, कारण मला निवांत असं हवं असतं, कुठल्या गोष्टीची गडबड घाई नको असं वाटतं. त्यामुळं सकाळी माझी थोडी घाईच होते, कारण सकाळी किती वाजता पण तुम्ही उठा, पण आमच्या घरात नाश्ता लवकर लागतो. त्यामुळं मग नाश्ता केले की लगेच दुपारच्या जेवणाची तयारी, भ्रूणोचे रोट हे ते सगळे असतातच. त्यामुळं सकाळी माझ्याकडून पूजा होणं खरंच शक्य होत नाही ते, त्यामुळं मी इथं करतच नाही आणि मग संध्याकाळी पूजा वगैरे करून घेते. तर आता इथं झाले पूजा माझी आणि मी आता जेवणाची तयारी करते. जेवणामध्ये आज सकाळी मी मेथीची आणि करडीची भाजी बनवलेली, ती थोडी थोडी होती. मग म्हटलं आता काय बनवायचं, आणि थोडासा भात घातला मी इथं. तर भात मी शक्यतो असं उकडवून घेते, म्हणजे पा जास्त पाण्यामध्ये शिजवून गाळून घेते. तर पाण्यामध्ये मी थोडंसं जिरं, चवीनुसार मीठ आणि एक चमचा तूप टाकलेलं आहे. तर हे चांगलं उकळलं की याच्यामध्ये धुवून घेतलेले तांदूळ टाकते. मी इथं वाडा कोलम वापरते रोजच्या जेवणासाठी आणि बिर्याणी वगैरे काही बनवायची असेल तर मग भा बासमती जो दावतवाला असतो ना तो वापरते. ते इथं वाडा कोलम मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि मग ते पाण्याला उकळी आल्यानंतर त्या पाण्यात टाकून घेतलं आहे. आता मीडियम गॅसवरती व्यवस्थित शिजला की मग मी तो गाळून घेणार, म्हणजे पाणी वेगळं करून घेणार त्याचं. आमच्या इथं गावाला जास्त भात कोणी खात नाही, शक्यतो भाकरी चपाती हेच खातात आणि डाळ वगैरे पण करायची नाही, नुसती भाजी भाकरी केली तरी होऊन जातं. सकाळी चपाती भाजीच असते. मला भात आवडतो त्यामुळे मी दोन तीन दिवसातून एकदा भात घालते. मग मी केला तर कोणाला खायची इच्छा झाली तर खातात, नाही तर मीच तो एक वाटी तांदळाचा भात मी दोन तीन दिवस एकटीच खाते. तर इथं मी तांदूळ एक म्हणजे भात एका बाजूला शिजायला टाकला आहे आणि नंतर मी इथं भाकरी करून घेते बाजरीच्या. तर मी तीन आणि एक छोटीशी भाकरी करणार आहे, कारण सकाळच्या दोन चपात्या आहेत आणि आम्हा तिघांना एवढं भास बास होतं. एक भाकरीच्या वर कोणीच भाकरी खात नाही, त्यामुळे तिघांसाठी तीन आणि तीन भाकरी करू नयेत म्हणून छोटीशी एक छोटा एक गोळा बाजूला करून मी त्याची एक छोटीशी भाकरी केली होती, म्हणजे चार भाकरी. तर मी एक व्हिडिओ टाकला होता माझ्या प्रेग्नन्सी बाबतीतला, तर त्याच्यावर बऱ्याच ताईंच्या मला अशा कमेंट आल्या होत्या की तुम्ही स्वामींचं करा, तुम्ही स्वामींची पूजा करा, तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा, तुम्ही स्वामींचं सा स्वामीचरित्र सारामृत वाचा, गुरुचरित्र पा पारायण करा. हे सगळं मी करते ऑलरेडी आणि बऱ्यापैकी माझ्या गोष्टी आयुष्यामध्ये खऱ्याच पॉझिटिव्हिटी पॉझिटिव्ह झालेल्या आहेत. कारण ह्या आधीचं आयुष्य माझं खूप बेकार होतं आणि त्याबद्दल मला जास्त काही बोलायचं नाही. पण आता खरंच जेव्हापासून मी स्वामींचं करायला लागले ना तेव्हापासून खरंच मला मी नव्वद टक्के माझं आयुष्य सुधारलं आहे असं म्हणेन. पण दोन हजार अकरापासून मी स्वामीचरित्र वाचायला किंवा स्वामींच्या सेवेमध्ये आलेली आहे दोन हजार अकराला, आणि ते सुद्धा खूप योगायोगाने आलेली आहे. त्याची स्टोरी पण मी तुम्हाला खरंच एक दिवस शेअर करेन. आणि खरंच जे आपल्या आयुष्यात सगळं घडतं ना त्या गोष्टीमागे काही ना काहीतरी कारण असतं, म्हणून त्या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात असं मला वाटतं. तर इथं मी जे बोलत होते ते मी तुमचं म्यूट केलेलं आहे, कारण मला कमेंटला उत्तर देणं जास्त महत्त्वाचं वाटत होतं. तर ह्यावरती अजून एक व्हिडिओ मी सेपरेट बनवणार बनवणार आहे, पण मला आता सध्या वेळ भेटत नाही आहे आणि माझी तब्येत व्यवस्थित नाही आहे, त्यामुळे त्यासाठी मी थोडासा वेळ घेते आहे. तर स्वामींच्या आयुष्यात स्वामी माझ्या आयुष्यात आल्यापासून मला काय फरक पडला आहे आणि कुठल्या गोष्टी माझ्या सगळ्या व्यवस्थित झालेल्या आहेत ते सगळं मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि स्वामींचं नामस्मरण म्हणा किंवा स्वामी माझ्या आयुष्यात कसे आले, त्यांनी माझ्याकडून कशी सेवा करून घेतली हेही मी तुमच्याशी शेअर करते. पण त्या व्हिडिओखाली ज्या ताईंच्या कमेंट आल्या होत्या त्या सगळ्या स्वामी सेवेकरी होत्या आणि एक स्वामी सेवेकरी जेव्हा दुसऱ्या स्वामी सेवेकरीला भेटतो ना तेव्हा ते खरंच काम होणार असतं. आणि ताईंनी खरंच खूप सगळ्या पॉझिटिव्ह कमेंट केलेल्या आहेत आणि त्या ताईंना मी खरंच मनापासून thanks म्हणते.
आणि खरंच सांगते, त्या व्हिडिओवर खरंच खूप प्रेम दिलं तुम्ही मला आणि मी स्वामींचं सगळं करते. आणि आता माझं कसं झालेलं आहे, मी काही गोष्टींसाठी गुरुवार करत होते, तर माझे आठ गुरुवार झालेत आणि तीन गुरुवार राहिलेले आहेत अकरा गुरुवारामधले. तर त्या काही कारणामुळे ते आता दोन तीन महिने झाले गॅप पडलेला आहे त्याला. तर तेही पुढच्या जानेवारीमध्ये मी पूर्ण करून घेणार आहे आणि उद्यापन पण घालेन, ते तुमच्याशी नक्की शेअर करेन.